हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर हे ना मी diwaliला म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी इडली पात्र घेतलं होतं, तर आज त्याचं मी उद्घाटन <laughs> करणार आहे. आणि डीमार्टमधून रवा आणला होता, म्हणजे इडली रवा. तर त्या इडली रव्यापासून मी आज इडली बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. तर आता बघा, माझ्या घरी ब्रश असून मला आठवण नाही की ब्रशनी तेल लावायचं. मी असंच आधी टाकलं आणि आता नंतर मी इथे ब्रशनी ह्या भांड्याला तेल लावून घेत आहे. आणि जे मी रव्याचं ते तयार केलेलं आहे मिश्रण, ते याच्यामध्ये टाकणार आहे. तर ह्या मिश्रणाला मी थोडासा तडका दिला कढीपत्ता आणि मोहरीचा, तर छान चव लागते. पण जशी आपली इडली म्हणजे आपण नाही का ते उडदाची डाळ आणि तांदळाचं पीठ याचं असं मिश्रण करतो, तर ती एकदम टेस्टी लागते. ही ह्या रव्याची इडली एकदम काही अशी टेस्टी लागत नाही. बनली वगैरे छान, पण एकदम अशी काही खूप टेस्टी नाही लागत.
आता पहिले एक बनवून पहा, मग त्याच्यानंतर डिपेंड करते.
हो, पातळ वाटत आहे याच्यात, आहे का नाही? याच्यात टाकल्यानंतर पातळ वाटत आहे ना. कढीपत्ता ते काय याच्यात नाही चालला.
मला तर वाटतं थोडंसंच बनणार आहे.
बनवू दे, पाहू नंतर आपण. याच्यावर झाकण बी ठेवावं लागते का नाही ना?
हो ना.
नाही, हे ठेवायचं, दुसरं नाही ठेवावं लागत ना पण इथं.
नाही नाही नाही.
इकडं बनवू का इकडं बनवू?
कुठेही बनव, मीडियम याच्यावर बनव.
याच्यावर याच्यावर बनवतो.
नाही, ते मीडियम आहे ना.
नाही, मीडियम ते आहे.
नाही, ते स्मॉल आहे सगळ्यात.
किती? 11:45ला 5 मिनिट कमी आहे. 5 मिनिटं ठेवून पाहू आपण.
तू.
चलो, कशा झाल्या तर बंद करून आता. तर चला आता इडली तर छान झाली, पण मला काही एवढी आवडली नाही. आता एका ह्या प्लेटमध्ये टाकून मी सगळ्यात आधी नीरूला खायला <laughs> देणार आहे. आता इडली खाल्ल्यानंतर माझं एक महत्त्वाचं काम राहिलं, ते खूप दिवसाचा पसारा काढलेला होता दिवाळीपासूनचा, तोरण हे ते सगळं माझं असंच अस्ताव्यस्त ठेवून होतं. तर त्याच्यामुळं आता मी हा सगळा आमचा नाश्ता झाल्यानंतर मी आता ते काम उरकवणार आहे.
नाही आहे. जेवण करायला ये पहिले. ते बॅट बीट लावून ये बरं. ये बरं, ये सोनू.
ए बाबू, घे दादू. हा, हे घे. कुठं आहे तू? चल घे, पकडा हे, त्याला दे.
कुणाले हे?
तर हा बघा, माझा दिवाळीपासूनचा पसारा असाच ठेवलेला होता. तर मला आता आज दिवस निघाला. सगळं सामान अस्ताव्यस्त पसरलेलं आहे. तर हे माझे हे दोन बॉक्स आहे, 2-3 बॉक्स आहे माझ्याकडे. तर मी एका बॉक्समध्ये तोरण ठेवत असते आणि हे बघा, मी ते झाकण काढताच काढते त्या बॉक्सचं आणि ते पुन्हा बंदच होते. एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळं ते काही बरोबर जमत नाही. आणि दुसऱ्या याच्यामध्ये माझे बाकीचे सगळे डेकोरेटिव्हचे सामान असते. अशा पद्धतीने मी हे सगळं काही बरोबर याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवून ते सज्जावरती ठेवत असते. आता हे मी नवीन घेतलेलं तोरण आहे, दिवाळीलाच बोलवलं मिशोवरून. तर म्हटलं चला, आता याचं काम झालं, आता आपण दुसरं तोरण लावूया. आणि मला जुनं तोरण खूप आवडते माझं, कारण की ते छान आहे काचेचं वगैरे. इथं होतं ना असं?
हम्म.
शुभ लाभ. काय आवाज आहे रे? निघत नाही.
निघते, बरोबर काढ.
नाही निघून राहिलंय. ते गरगर फिरून राहिलं. ते काढ ना आधी, ते स्क्रू आहे ना, तो निघूनच नाही राहिला. हा इकडला शेवटचा स्क्रू निघालाच नाही. ते खिळे नाही आहे ते, काय म्हणते ग त्याला?
माहित नाही.
चिपकवाचेच मिळते ते हुक. पण तो माहिती आहे, तो नट फिरून राहिला आहे ना?
बरोबर काढा लागते.
बरोबरच का निघाला?
मग नाही तर का.
लाव, माझं जुनंच नवीन तोरण काढून ठेवलं.
हेच काचेचं तोरण छान दिसते, ते फंक्शनला चांगलं वाटते. मधातलं पण लावून दे. तर चला, अशा पद्धतीने तोरण पण लावून झालं आणि माझा जो पसारा होता तो पण व्यवस्थितरित्या पॅक झालेला आहे बॉक्समध्ये. तर आज व्हिडिओ जरा छोटा बनला, पण काही हरकत नाही. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय.